आज आपण वेगवेगळ्या चित्रांची नावं बघितली, बरोबर? तुम्हाला मी चित्र दिले आणि त्या चित्रांची नावं तुम्हाला सांगितले. तर आता आपण एक खेळ खेळणार आहोत. खेळायचा ना सगळ्यांनी? तर आता काय करणार आहे, तुमच्या प्रत्येकाच्या हातात एक एक चित्र दिलेलं आहे, बरोबर? आता मी तुम्हाला प्रश्न विचारणार आणि मग तुम्ही मला काय करायचं आहे, तुमच्या चित्राचं नाव सांगायचं आहे. ठीक आहे? करायचं सुरू? चला, गौरव, तू कोण आहे? दाखव बरं. हा, आणि सांग बरं. मी ट्रक आहे.
मी ट्रक आहे.
खूप छान. तू सांग बरं, कोण आहे?
मी डागी आहे.
मी डॉग आहे. बर, तू कोण आहे?
मी.
हा, कोण आहेस तू?
मी पपई आहे.
पपई आहे. बर, तू कोण आहे?
मी बदक आहे.
बदक आहे. बर, तू कोण आहे?
सीताफळ.
सांगा पूर्ण वाक्यात. मी सीताफळ आहे. सांगा बरं.
सीताफळ.
मी म्हणा, मी सीताफळ आहे. तू कोण आहे?
मी झेंडू आहे.
दाखव बरं तुझं झेंडू. छान. तू कोण आहे?
आंबा.
मी आंबा आहे. म्हणा.
मी आंबा आहे.
तू कोण आहे?
सायकल.
मी सायकल आहे. दाखवा बरं सरळ. सांगा आता, कोण आहे तू?
सायकल.
Very good. तू सांग बरं, कोण आहे?
अननस.
कोण आहेस तू?
अननस.
मी अननस आहे. म्हण बरं.
मी अननस आहे.
छान. तू कोण आहे?
सफरचंद.
सफरचंद आहे. बर, दाखव ना तुझं सफरचंद. छान. तू कोण आहे? सादिया, तू कोण आहेस?
चिकू.
अरे वा. तू कोण आहेस?
चिकू.
चिकू आहेस. बर, तू कोण आहेस? हा, मी सिंह आहे.
मी सिंह आहे.
हा, तू कोण आहेस?
डॉकी.
मी उंट आहे. उंट. तू कोण आहेस? हे दोडका आहे का? नाही, हे काय आहे?
कारलं.
हा, मी कारलं आहे. म्हणा.
मी कारले आहे.
छान. तू कोण आहेस?
पोपट.
पोपट तर उलटा झाला.
पोपट कसा झाला?
हा, आता सांगा, तू कोण आहे?
पोपट.
मी पोपट आहे.
मी पोपट आहे.
तर आज आपण असे वेगवेगळे चित्र बघितले. इयत्ता पहिलीच्या मुलांना चित्रांची ओळख आपण अशा चित्रांच्या माध्यमातून, छोटे छोटे जे चित्र कार्ड आपल्या शाळेमध्ये उपलब्ध आहेत, हे चित्र कार्ड दाखवून आपण मुलांना वेगवेगळ्या चित्रांची ओळख करून देऊ शकतो. यामुळे त्यांच्या ज्ञानात भर पडायला मदत. चला, आता आपण काय करायचे? आपलं चित्र पुढच्या विद्यार्थ्याला द्यायचं, आपलं चित्र बदलायचंय. गौरव, दे तुझं चित्र तिला. हा, तुझं चित्र दे पुढे. चला, द्या एक एक जण आपलं चित्र पुढे. Very good. हा हा, तुझं चित्र दे, तुझं चित्र दे तिला. हा, व्हेरी गुड.
आता प्रत्येकाच्या हातात वेगळं चित्र आलं, बरोबर की नाही? हा, येतंय ना, गौरवकडे पण चित्र येतंय. आपलं चित्र पुढच्याला द्यायचं, इकडे दे बाळा. हा. तुझं चित्र हिला दे आणि तुझं चित्र आता गौरवला. हा, आता सगळ्यांचे चित्र बदलले. चला, आता मी विचारते, तू कोण आहे? हा, दाखव बरं आणि सांग बरं, तू कोण आहेस? Very good. तू कोण आहेस? कोण आहेस तू? कोण आहे ते दाखव बरं. हा, मी उंट आहे. तू कोण आहे? कारलं. तू कोण आहे? पोपट. दाखव बरं पोपट तुझा. छान. तू कोण आहे?
तलक.
ट्रक. ट्रक उलटा झाला, सरळ दाखवा.
तलक.
ट्रक. तू कोण आहे?
कुत्रा.
कुत्रा. बर, तू कोण आहे? दाखव तुझं चित्र.
पपई.
पपई. तू कोण आहे? सांगा, कोण आहे ते?
बदक.
मी बदक आहे म्हणा.
मी बदक आहे.
तू कोण आहे?
सीताफळ.
Very good. तू कोण आहे? कोण आहेस तू?
गुलाबाचं फुल.
कोण आहेस तू?
झेंडू.
झेंडू. तू कोण आहे?
आंबा.
आंबा आहेस का? वा. तू कोण आहे?
अननस.
अननस. तू कोण आहे?
सायकल.
सायकल. तू कोण आहे?
सफरचंद.
छान. आणि तू कोण आहेस?
चिक्कू.
चक्कू नाही म्हणायचं, चीकू. हे काय आहे? चीकू. चला, अशा प्रकारे आता आपण चित्र बदलले आणि आता आपल्याला वेगळं चित्र आलं. मजा आली की नाही सगळ्यांना?